विठ्ठल विठ्ठल. आज आपण पंढरपूर वारीची माहिती घेणार आहोत आणि आषाढी एकादशीविषयी जाणून घेणार आहोत. वारी म्हणजे काय? वारी म्हणजे प्रेम, भक्ती आणि श्रद्धेचा पायी प्रवास. वारी ही संत परंपरेची आणि भाविक भक्तांची पवित्र यात्रा आहे, जी पंढरपूरच्या विठोबा रुक्मिणीच्या मंदिरात समाप्त होते. पंढरपूर हे सोलापूर जिल्ह्यातील एक प्राचीन तीर्थक्षेत्र आहे. येथे विठ्ठल रुक्मिणीचे मंदिर आहे. इथे चातुर्मासाच्या सुरुवातीला म्हणजेच आषाढ शुद्ध एकादशीला वारी पोहोचते. वारी दोन मुख्य संतांपासून सुरू होते, संत तुकाराम महाराज देहू आणि संत ज्ञानेश्वर महाराज आळंदी. हजारो भाविक दिंड्या बनवून गाणी, अभंग, टाळ, मृदंग यांच्या गजरात पायी चालत पंढरपूरकडे मार्गक्रमण करतात. श्री विठोबा दर्शनाच्या उद्देशाने पायी चालणे हे भक्तीचे प्रतीक मानले जाते. वारी ही केवळ यात्रा नसून मानसिक आणि आध्यात्मिक उन्नतीचा एक मार्ग आहे. पंढरपूर वारीची परंपरा सुमारे 700 वर्षांपेक्षा अधिक जुनी आहे. संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत नामदेव, संत एकनाथ, संत चोखामेळा यासारख्या संतांनी ही परंपरा सुरू ठेवली. आषाढी एकादशी म्हणजे आषाढ महिन्यातील एकादशी तिथी. आषाढ महिन्यात किमान दोन एकादशी असतात. आषाढ शुद्ध एकादशी आणि आषाढी वद्य एकादशी अशा दोन एकादशी या महिन्यात असतात. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला देवशयनी आषाढी एकादशी म्हणतात. हा दिवस धार्मिक आणि आध्यात्मिकदृष्ट्या महत्त्वाचा मानण्यात येतो. या दिवशी देव निद्रिस्त होतात अशी समजूत आहे आणि कार्तिकी एकादशीला देव जागृत होतात अशीही समजूत आहे. आषाढी एकादशीच्या व्रतामध्ये सर्व देवतांचे तेज एकवटलेले असते असा समज आहे. म्हणून सर्व व्रतांमध्ये आषाढी एकादशीच्या व्रताला अनन्यसाधारण महत्त्व आहे. पंढरपूरला अदृश्य भगवंताच्या अस्तित्वाचा पुरावा मिळतो. तसेच वैकुंठ भूमीच्या आधीपासूनच पंढरपूर अस्तित्वात आले असा लोकांचा समज आहे. म्हणूनच पृथ्वीवरील सर्वात पुरातन अशा तीर्थक्षेत्राचा पंढरपूर असा उल्लेख केला गेला आहे. आषाढी एकादशीचे व्रत कसे करावे? तर आषाढी एकादशीला व्रत, उपवास करण्याची पद्धत आहे. काही लोक निर्जळ तर काही उपासाचे पदार्थ खाऊन व्रत ठेवतात. एकादशीच्या आदल्या दिवशी अर्थात दशमीच्या दिवशी एकभुक्त राहून एकादशीला पहाटे उठून स्नान करून तुळस वाहून विष्णुपूजन करावे. हा संपूर्ण दिवस उपवास करावा. रात्री हरिभजन करत जागरण करावे. विठ्ठल नामाचा जयघोष करत संपूर्ण दिवस देवाच्या नामस्मरणात घालवावा. आषाढ शुद्ध द्वादशीला वामनाची पूजा करून पारणे सोडावे. या दोन्ही दिवशी विष्णुदेवाची पूजा करून अहोरात्र तुपाचा दिवा लावावा.
आषाढी एकादशी महात्म्य कथा आता मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. एकेकाळी भगवान शंकर यांनी प्रसन्न होत मृदुमान्य नावाच्या राक्षसाला इतर कोणाही कडून न मरता केवळ एका स्त्रीच्या हातून मरशील असा वर दिला होता. या वरामुळे मृदुमान्य हा राक्षस खूपच उन्मत्त झाला आणि त्याने आपल्याला कोणतीही स्त्री मारू शकत नाही असा मनात विश्वास ठेवत देवांवर स्वारी केली. त्यामुळे अन्य देवांनी शंकराकडे मदतीसाठी धावा केला, पण वर दिल्यामुळे शंकर भगवान यांनाही काहीही करता येत नव्हते. पण त्याच वेळी देवाच्या श्वासातून एक देवी निर्माण झाली आणि तिने मृदुमान्य राक्षसाला ठार केले. तसेच या मंगलमय दिवशी तुफान पाऊस पडत असल्याने सर्व देवतांना स्नानही घडले. तसेच सर्वजण राक्षस मरेपर्यंत गुहेत लपून राहिल्याने या दिवशी त्यांना पूर्ण दिवस उपवास घडला होता. या देवीचं नाव होतं एकादशी आणि त्यामुळेच या दिवशी एकादशीचा उपवास करण्याचा प्रघात पडला. शास्त्र आणि वेदानुसार जी व्यक्ती या दिवशी भगवान विष्णूसह एकादशी देवीची मनोभावे उपासना करते त्यांना पापातून मुक्तता मिळते असा समज आहे. तसंच उत्तरोत्तर प्रगतीसाठी आषाढी एकादशीची उपासना कामी येते असाही समज आहे. धन्यवाद.